ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. खात्याच्या चुकीमुळे संगायोच्या लाभार्थ्यांचे पैसे परत. 15 फेब्रुवारीपर्यंत लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे जमा होतील. अनिल डाळ्या. संजय गांधी निराधार योजनेच्या 8000 लाभार्थ्यांपैकी 756 लाभार्थ्यांचे पैसे पोस्ट खात्याच्या तांत्रिक चुकामुळे परत आलेले आहेत. याबाबत जिल्हा पोस्ट अधिकाऱ्यांकडे पाठपुरावा केल्याने 15 फेब्रुवारीपर्यंत तांत्रिक चुका दुरुस्त करून लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा करण्याचं आश्वासन दिलं असल्याचे संजय गांधी निराधार योजनेचे अध्यक्ष अनिल डाळ्या यांनी सांगितले.
संजय गांधी निराधार योजनेची पोस्टामध्ये 8000 खाती आहेत, परंतु पोस्ट खात्याच्या चुकीमुळे 756 लाभार्थ्यांचे पैसे त्यांना न मिळता ते परत आलेले आहेत. मागील समितीचा पोस्टामध्ये खाते उघडण्याचा हेतू चांगला होता, परंतु त्याचा लाभार्थ्यांना त्रास होत आहे. यासाठी पोस्टामध्ये लाभार्थ्यांच्या हयातीचा दाखला प्रत्येक वर्षी घेणं आवश्यक आहे, जेणेकरून मयत लाभार्थ्यांच्या नावावर पैसे जमा होणार नाहीत. तसेच OTPची पद्धत बंद करण्यात यावी, खात्याचे स्टेटमेंट द्यावे, पोस्टात खाते उघडताना संजय गांधी निराधार योजनेचं मंजुरीपत्र घ्यावं, अशी मागणी संजय गांधी निराधार योजनेच्या वतीनं जिल्हा पोस्ट अधिकारी संतोष सिंग यांच्याकडे केली होती. पोस्ट खात्याच्या चुकीच्या धोरणामुळे लाभार्थ्यांना त्याचा त्रास होत आहे. त्यामुळे लाभार्थ्यांचा त्रास कमी करण्याच्या दृष्टीने पोस्ट खात्याकडे आम्ही तक्रार केली होती. त्यानुसार 15 फेब्रुवारी अखेर या तांत्रिक त्रुटीचा निपटारा करून 756 लोकांच्या खात्यावर पैसे जमा करण्याचं आश्वासन दिलं असल्याचे डाळ्या यांनी सांगितलं. केडीसी बँकेत असणाऱ्या 16,000 लाभार्थ्यांना रांगेत उभारण्याचा होणारा त्रास टाळण्यासाठी थंब व्हॅनची सोय करावी अशी मागणी पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्याकडे केली असून लवकरच थंब व्हॅन लाभार्थ्यांच्या भागात जाऊन पैसे देण्याची व्यवस्था करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे इचलकरंजी नगरपालिकेच्या वतीनं लाभार्थ्यांना परित्यक्त्या असल्याचे दाखले देण्यात येत होते. पालिका महापालिकेत रूपांतर झाल्यानंतर सदरचे दाखले देण्याचे बंद केलं होतं. याबाबत ऑगस्ट 2019चा अध्यादेश महानगरपालिकेच्या निदर्शनास आणून दिला. परित्यक्त्या दाखले देण्याचे काम महापालिकेनं सुरू करावं अशी मागणी महापालिका आयुक्त यांच्याकडे केली असल्याचे अनिल डाळ्या यांनी सांगितलं. यावेळी पत्रकार परिषदेला सुखदेव माळकरी, तमन्ना कोटगी, संजय नगारे, महेश टोपे, जयप्रकाश भगत, प्रमोद बचाटे यांच्या सरसमिती सदस्य उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.